मंत्रालयाबाहेर रांगा हे सरकारचं अपयश, विजय वडेट्टीवार यांची टीका. मंत्रालयात प्रवेशासाठी जाचकटी केल्याने प्रवेशद्वारावर लांबच लांब रांगा लागत असल्याचं समोर आलं आहे. आता विरोधी पक्षांनी याबाबत सरकारला धारेवर धरलेलं आहे. सरकारचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम अपयशी ठरल्याने जनतेला शासनाच्या दारी जावं लागत आहे. मंत्रालयाबाहेरच्या रांगा म्हणजे जनता जनार्दनची कामे होत नसल्याचा पुरावा आहे, अशी टीका विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. सुरक्षेची कारणे देत सर्वसामान्यांना मंत्रालयाबाहेर ताटकळत उभं केलं जात आहे. त्यामुळे मंत्रालयातील प्रवेशासाठी संध्याकाळी उशिरापर्यंत लोकांना ताटकळत उभं राहावं लागतंय. या रांगेमुळे अनेकांना सायंकाळी उशिरा मंत्रालयात प्रवेश मिळतो, तोपर्यंत कार्यालयीन कामकाजाची वेळ संपलेली असते आणि त्यामुळे हताश होऊन नागरिक परत जात आहेत. नागरिकांचे हाल सरकारने थांबवले पाहिजेत, असेही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
मंत्रालय आता सामान्य माणसासाठी बंद होणार, सामान्य माणसाला आता प्रवेशच दिला जाणार नाही, अशी नवीन आयडिया सरकारने शोधून काढली आहे. खरं तर आधुनिकतेच्या नावावर जे चेहरा पडताळणीसाठी या सरकारने जो निर्णय घेतला त्यामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून जो गोंधळ सुरू आहे, सामान्य माणसाच्या जीवावर हे सरकार आल्याचा दावा करत असताना सामान्य माणसाचं कोणी ऐकूच नाही, त्याला मंत्रालयापर्यंत येता आलं नाही पाहिजे किंवा त्याला प्रवेशच देऊ नये, अशी स्थिती या सरकारने निर्माण केली आहे. ही चेहरा पडताळणीची काही नवीन व्यवस्था आहे. एकीकडे मंत्र्यांच्या गाड्यातून बिल्डर, डेव्हलपर, दलाल सगळ्यांना प्रवेश सहज मिळेल, पण सामान्य माणूस मात्र मंत्रालयाच्या प्रवेशापासून दूर राहील. अशा प्रकारचं मला वाटतं एक षडयंत्रच आहे यामागे. मंत्रालय म्हणजे महाराष्ट्रातील जनतेचं देवालय आम्ही समजतो, जिथे चांदा ते बांदापर्यंत लोकांना न्याय मिळत नसेल तर तो मंत्रालयाची पायरी चढतो, पण त्या न्यायासाठी आलेल्या पायरीवरच त्याला थांबवणं म्हणजे सरकार सामान्य माणसासाठी नाही तर सरकार हे कॉर्पोरेट, मोठमोठ्या डेव्हलपर, बिल्डर यासाठी हे सरकार आहे, अशी स्थिती आता या मंत्रालयामध्ये निर्माण झालेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे सत्ताधारी आमदारांना सहज प्रवेश, दलालांना सहज प्रवेश, मोठमोठ्या गाड्या घेऊन येणाऱ्यांना तिकडे कोणी थांबवणार नाही. पण परवाच्या दिवशी झालेला गोंधळ, अनेक जिल्हाधिकारी मंत्रालयात बैठकासाठी आले, त्यांना सुद्धा चेहरा पडताळणीमध्ये अडचण आली. मंत्रालयीन कर्मचारी बराच वेळ ताटकळत तिथे उभे होते, त्यांचं कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. म्हणजे एखादी व्यवस्था नवीन आधुनिकतेच्या नावावर तयार करायची तर ती पूर्णतः अपडेट असली पाहिजे. काहीतरी तकलादू व्यवस्था करायची आणि काही केल्याचं सोंग दाखवायचं, हे सरकार, जनता, शेतकरी, शेतमजूर, सामान्य माणूस या सर्वांना ही व्यवस्था उभी करून त्यांचा प्रवेश नाकारणं किंवा प्रवेश करताच येऊ नये अशा प्रकारची व्यवस्था आहे, असा आमचा थेट आरोप आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.